एकनाथी भागवत अध्याय 21वा आणि श्लोक क्रमांक आपला 36च चालू आहे ना, त्याच्या पुढच्या वेळी आपण घेऊया. आता हळूहळू जाऊया, प्रत्येकाने थोडं थोडं समजून घ्या, कारण परमार्थ अंतर्मुख होण्याचा आहे, सगळं आतमध्येच आहे आणि आपण शोधतो बाहेर. पण बाहेर आपल्याला शोधण्यापेक्षा बाहेरचं जे जगणं आहे प्रत्येक माणसाचं संसारामध्ये, ते संसार करा तुम्ही, पण परमार्थ जर त्या चिंतनाला, नामाच्या चिंतनाला, हरिभजनाला जर आपण एक तास दिला तर परमार्थ सहज आहे. पण आपण अर्धा तास, एक जसा वेळ मिळेल तसा आपण त्याला द्यायला पाहिजे. कारण अंतरीचा अंतरात्मा जर शांत झाला, त्याच्याकडं ज्ञान स्वरूप अवस्था आली, तर अज्ञानामुळे संसाररूपी नदी सातत्याने प्रवाहित राहते. अज्ञान आहे आपल्याकडे म्हणून आपण परत जन्माला येतो, परत मरतो, परत जन्माला येतो. <clears throat> आपल्यातलं अज्ञान गेलं का आपण परब्रह्म आहोत. परत आपल्याला जन्माला येणं, जन्माला येणं, मरणं, जन्माला येणं, मरणं हे कशासाठी फेरे पडतात आपल्याला? तर अज्ञानरूपी नदी प्रवाहित राहते. अज्ञानामुळे जन्ममरणाचा फेरा प्रवाहित राहतो आणि तो आपल्याला फेरा चुकवायचा असेल तर आपल्याला अज्ञान घालवण्यासाठी आपलं चिंतन करायला पाहिजे, आत्म्याचं चिंतन करायला पाहिजे, आत्मप्रकाश पडला पाहिजे, आत्मज्ञान आतमध्ये आपल्या प्राप्त व्हायला पाहिजे, आत्मचैतन्य आपल्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. बाकी कुठल्या देवाची पूजा करणार? कारण प्रत्येक ज्या ज्या संतांनी, ज्या ज्या देवांनी आत्मदेवाचीच पूजा केलेली आहे. ब्रह्मा विष्णू महेशांनी पण आत्मदेवाचीच पूजा केलेली आहे. भगवान परमात्म्याने, कृष्ण परमात्म्याने, रामाने काय केलं तर आत्मदेवाचीच पूजा केली. आणि ते आत्मदेवाची पूजा करण्यासाठी प्रत्येकाने सावध व्हा. आता इथं आपण कालपर्यंत आलो होतो. आकार उकार मकार स्वरवर्णयुक्त उच्चार तेथ प्रगट होय ओंकार, तो वाचा साचार वैखरी. बघा काय लिहिले की मी काल सांगितलं तुम्हाला, आकार चरणयुगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकार, हे तिन्ही एकवटले जेथे तेथे शब्द ब्रह्म कवळले, ते म्या नमिले आदी बीज. ज्ञानोबाराय सांगता आदी बीज, त्या आदी बीजापर्यंत जाता यायला पाहिजे आपल्याला. ओंकार तत्व हे आपलं आदी बीज आहे आणि ते प्रगट होतं कुठून? तर आपल्या मुळाधार चक्रापासून आपल्याला ते प्रगट होतो.
मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर ह्या तिन्ही चक्रामध्ये आपल्याला त्याचं संवेदना आपल्याला जाणवते, चैतन्याची संवेदना जाणवते. आणि त्या मुलाधार चक्रामध्ये ओंकार स्वरूपाच्या ध्वनी निर्माण होतात. आणि त्या ध्वनी आपल्या ब्रह्मरंध्रात जाऊन आपल्या मनाचा मनोलय करतात. मनाचा मनोलय व्हायला पाहिजे. मग मनची होय उन्मन, बुद्धी निश्चय पूर्ण परब्रह्मी, नाथराय सांगतात. मग मनची होय उन्मन म्हणजे मन उन्मनी म्हणजे कुठलेच विचार मनाकडे नसतात, कुठलाच विषय मनाकडे नसतो. उन्मनी म्हणजे कुठल्याच वासना, कुठलेच विचार मनाकडे नसतात. नाथांनी मागच्या एका अध्यायात सांगितले की अहंकार धरे सोहंपन, तै चित्ती प्रगटे चैतन्य घन, मग मनची होई उन्मन, बुद्धी निश्चय पूर्ण परब्रह्मी. समूळ मावलेले अभिमान, माणसाचा अभिमान निघून जातो ही अवस्था झाल्यावर. कैची बुद्धी कैचे मन, बुद्धी पण राहत नाही, मन पण राहत नाही. बुडाले चित्ताचे चित्तपण, चित्त पण राहत नाही. मुलाधारपासून जर तुम्हाला ओंकार तत्वाचं जर भ्रमरी चालू झाली आणि ती ब्रह्मरंध्रामध्ये आली, बुडाले चित्ताचे चित्तपण, चित्ताचा चित्तपण पण निघून जातो. ब्रह्म परिपूर्ण कोंदाटे म्हणजे काय? परिपूर्ण म्हणजे संपूर्ण ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होते. ब्रह्माला आपल्याला कोंडता येतो नाही का? धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, शब्द केली जाडा जोडी, विठ्ठल पाया घातली बेडी. सोम शब्दाचा मारा केला आणि विठ्ठल काकुलतीस आला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे ना सोडवी तुझला. आता काय सांगितलंय? जनाबाईचा अभंग आहे, तिने धरला त्याला. तसं आपल्याला धरता यायला पाहिजे. धरीला पंढरीचा चोर म्हणजे हाच तो. पण आपल्याला त्या प्रक्रिया आहेत ना, त्या प्रक्रियेच्या माध्यमातून हे ज्ञान आहे. असं सांगून ऐकून ज्ञान होणार नाही. जे जे काय चालले जगामध्ये ते फक्त दिखावा आहे. जिथं लोकांची गर्दी आहे तिकडे लोक चालल्यात. म्हणून परमार्थ गर्दीचा नाही, परमार्थ दर्दी लोकांचा आहे. दर्दी, आपण दर्दी असलं पाहिजे. त्या भगवंताच्या प्राप्तीसाठी आपण दर्दी असलं पाहिजे आणि ते आपल्याला जमलं पाहिजे.
ते वैखरीच्या ठाई शाखोपशाखी जो काही वेद आनंद रूप अनंत रूप पाही त्यासही नाही मर्यादा. आणि नंतर हे संपूर्ण परा पश्यंती मध्यमा वैखरीमध्ये येते आहे. ह्या सगळ्या वाण्या आहेत, ह्या सगळ्या वाण्या वैखरीमध्ये येतात. ते वैखरीच्या ठाई म्हणजे आपल्याला या कशातून, आपल्या या मुखातून आपल्याला वैखरीच्या ठाई शाखोपशाखी जे काही अनेक शाखा निर्माण होतात, अनेक शाखा निर्माण होतात. वेद अनंत रूप पाही, आणि वेद पण अनंत रूपाने पाही त्यासही नाही मर्यादा. आणि वेदांच्या अनेक शाखा निर्माण होतात, मर्यादाच नाही. म्हणून वाचेने जे काही ज्ञान होईल ते ज्ञान आपल्याला सांगता येतो, पण ब्रह्मज्ञान आपल्याला सांगता येत नाही. ब्रह्मज्ञान अनिर्वाच्य आहे, वाचेचा परमार्थ नाही आहे. आम्ही जे काही तुम्हाला सांगतो ते परेचा परमार्थ आहे. परा आपली एकदा का परावाणी चालू झाली का जे काही शब्द आपल्या वाणीतून निघेल ते परेचा शब्द असतो. शब्द कसला आहे? शब्द परेचा आहे आणि शब्द अनुभवाचा आहे. नाल जोडल्यावर तुम्हाला अनुभव यावं लागतात आणि अनुभवातून माणूस बोलायला सुरुवात करतो आणि अनुभवातून बोललेलं लोकांना पटत नाही. का? त्यांना तसा अनुभव नसतो, त्यामुळे ते ऐकायला तयार नसतात. आणि तुकोबाराय सांगतात अनुभवाचा परमार्थ, ज्ञानोबाराय अनुभवाचा सांगतात, रामदास स्वामींनी अनुभवाचा लिहिले, सर्व संतांनी अनुभवाचे बोल बोललेले आहेत. आणि आपल्याला अनुभव नसेल तर मग आपण केलेला परमार्थ वाया जाणार. कितीही परमार्थ केला तर संपूर्ण परमार्थ वाया जाणार आहे. या परी वेदा मर्याद जरी चतुर्धा केला विशद तरी जनाशी अति दुर्बोध या लागी उपवेद विभागिले. म्हणून व्यासांनी काय केलंय? या परी वेदा मर्याद, वेदांचा अभ्यास अमर्याद आहे, मर्यादाच नाही तेथे. ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद, सामवेद चारही वेदांचा अगदी अमर्याद ज्ञान आहे वेदांकडे. म्हणून त्यांनी काय केलं, जरी चतुर्धा केला विशद, जरी चार भागामध्ये त्या ज्ञानाचा विस्तार केला तरी पण जनाशी अति दुर्बोध, जनाला त्याचा बोध होऊ शकत नाही. सर्वसामान्य लोकांना त्याचा बोध नाही होत. म्हणून आपण काय करायला पाहिजे, तर प्रत्येकाने साधक व्हायला पाहिजे. म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितले, पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले. म्हणजे काय सांगतात ज्ञानोबाराया? पाठी येणे महर्षी आले म्हणजे याच्या अगोदर युगानुयुगातून प्रत्येक युगामध्ये महर्षी आले, ऋषीमुनी आले, संत आले, साधकाचे सिद्ध झाले. ते साधक या भूमिकेत होते. राम पण ज्याला आपण भगवंत समजतो तो पण साधक या भूमिकेत होता. कृष्ण परमात्मा ज्याला मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राण हले, या सर्व जगात ते चालिता मी. पण तो पण कोण होता? तो पण साधक होता वशिष्ठ मुनींचा, आपल्या संदीपन ऋषींचा. तो कोणाचा साधक होता? राम पण साधक होता संदीपन ऋषींचा. तसा आपल्याला साधक व्हायला पाहिजे. आणि संपूर्ण ज्ञान साधकासाठीच आहेत. लिहिले की ना, ग्रंथानाम ग्रंथानाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद. गुरु आणि शिष्यांचा संवाद असतो आणि त्या संवादातून ज्ञान होतो. ज्ञान असं होत नाही बरं का. गुरु आणि शिष्यांच्या संवादातून तुम्ही संवाद करत राहिले तरच ते ज्ञान तुमच्याकडे टिकणारे, येणारे. जर तुम्ही गुरूंशी चर्चाच केली नाही तर हे ज्ञान प्रगट होईल का? प्रगट होणार नाही. ज्ञान माहिती असेल पण त्याचा फायदा काहीच होणार नाही. म्हणून इथं कृष्ण परमात्मा आणि उद्धव आला. गीतेमध्ये कृष्ण परमात्मा आणि अर्जुनाला त्यांचा संवाद झालेला आहे आणि तोच संवाद आम्ही तुम्हाला सांगत आहे. वेगळा आम्ही काहीही करत नाही. आम्ही तुम्हाला वेगळ्या दिशेला नेत नाही. जे संतांनी लिहिलं आहे तेच आम्ही तुम्हाला सांगत आहे. म्हणून तेची संत, तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली, नेनती काय टाना टोना नामस्मरणा वाचुनी. म्हणजे नामस्मरणा वाचून आम्ही दुसरं काही सांगतच नाही लोकांना. तेची संत, तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली. म्हणजे संत त्यांनाच म्हणतात की जे आपल्या आतमध्ये असलेल्या त्या विठ्ठलाशी एकरूप कसं व्हायचं हे ज्ञान सांगतात, त्यांनाच संत म्हणतात. जे आपल्या आत्मदेवाशी एकरूप कसं व्हायचं, तेची संत, तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली. ज्यांचा हेतू काय आहे की विठ्ठल नामाचा जप अखंड करत राहा, हाच त्यांचा हेतू आहे. नेनती काय टानाटोना, त्यांना टानाटोना माहीत नसतो संतांना.
नामस्मरणा वाचून, म्हणजे नामस्मरण तुमचं कसं होईल त्याच्यासाठी शास्त्र लिहिलंय. आपला नामस्मरण कसं होईल, जास्तीत जास्त नामस्मरण कसं होईल, आपला आपला काल सार्थक केला, रामकीर्तीमध्ये बुडाला वाल्याकोली, आपला काल सार्थक केला, रामकीर्तीमध्ये बुडाला, म्हणजे रामाच्या नामामध्ये बुडून गेला आणि म्हणून तो भूमंडली प्रसिद्ध झाला. या आपल्या भूमंडलावर वाल्यासारखा ऋषी न भूतो न भविष्यती. आत्तापर्यंत असा कोणी झालाय का भूतालावर? ज्यांनी लिहिलं की राम येणार, त्याचा युद्ध रावणाबरोबर होणार, त्याची धर्मपत्नी सीता असणार, सगळं लिहिलं त्याने. कशातून लिहिलं? या तपश्चर्यातून. तपोबले जयाच्या, त्याच्या तपोबलाने हे सगळं त्यांनी लिहिलंय. वाल्मिकासारखा ऋषी न भूतो न भविष्यती, आत्तापर्यंत कोणी झाला नाही, नाही याच्यानंतर होणार पण नाही. का? एवढी तपश्चर्या, केवढी तपश्चर्या केली त्याने. आणि तपोबलातूनच माणसाला ज्ञान मिळतो. आता मला सांगा, त्याच्यानंतर कोणी भविष्यवेत्ता झालाय का? त्यांनी जी भविष्यवाणी केली ती पूर्ण झाली. राम आला, त्याची बायको, त्याची धर्मपत्नी सीता आली, रावणाला युद्ध झाला, सगळा जसा लिहिला तसाच्या तसा सांगितलं त्याने. कधी? ज्यावेळेला तपश्चर्यातून उठला <clears throat> आणि त्यांनी शतकोटी रामायण लिहिलं. नवे नवे भगवंताला अवतारित व्हावं लागलं त्याच्या वाणीमुळं, म्हणजे केवढी तपश्चर्या असेल. अशी तपश्चर्या व्हायला पाहिजे. वाल्मिकी जेथे तप केले ते वनपुण्य पावन झाले, शुष्क काष्टे उगवले तपोबळी जायाच्या. म्हणजे संपूर्ण जंगल शुष्क काष्टाने, म्हणजे सुक्या काड्या झाल्या होत्या जंगलाच्या, पण संपूर्ण ते जंगलच काय झालं, हिरवगार झालं. एवढी तपश्चर्या आहे. म्हणून नाही पाहिला शास्त्राधार, रामकथेचा विस्तार विस्तारला जेणे. त्याने कुठल्याच शास्त्राचा आधार घेतला नाही, कुठल्या शास्त्राचा आधार घेतला नाही त्याने. नसता रघुनाथ अवतार, नाही पाहिला शास्त्राधार. भगवंत रामाचा अवतार पण नव्हता, कुठल्या शास्त्राचा आधार घेतला नाही. नसता रघुनाथ अवतार, नाही पाहिला शास्त्राधार, रामकथेचा विस्तार विस्तारला जेणे. त्याने रामाच्या कथेचा विस्तार केला आणि तसाच्या तशी भविष्यवाणी त्याची खरी ठरली. तपोबले जयाच्या.
ऐसे ही जनाशी न कळे वेद, या लगी वेदावरी पद श्री व्यासाने केले विशद, तरी वेदार्थ शुद्ध कळेना. म्हणजे त्यांनी काय केलं, वेदांना परत उपवेद तयार केले. म्हणजे ऋग्वेद, अथर्ववेद, सामवेद आणि या चार वेदांचे अजून उपवेद तयार केले, पण तरी पण लोकांना ते कळत नाही, एवढं ते कठीण सांगितलंय. तरी वेदार्थ शुद्ध कळेना, तरी वेदांचा शुद्ध अर्थ लोकांना कळत नाही, एवढं केलं. आणि ही कोणी कोणी हे केली, ही सगळी सगळी आपली शक्ती एकवटून व्यासांनी ही संपूर्ण प्रत्येक जड जीवाचा उद्धार होण्यासाठी ही कला व्यासांनी तयार केली. वेदांना वेद लिहिले आणि त्याचे उपवेद पण लिहिले. येची आरती ऋषीश्वरी बहुत, सुमंतु जैमिनी भाष्य भारत, पैल सूत्रादी समस्त शिनता वेदार्थ न कळेची. आणि यायची आरती ऋषीश्वर, आणि याच अर्थाचा ऋषीमुनी होऊन गेले. या ऋषीमुनींचं नाव दिलंय काय की सुमंतु ऋषी होता, त्यांनी पण वेदांचा अभ्यास केला. जैमिनी ऋषी होता, त्यांनी पण भाष्य केलं. भारत नावाचा ऋषी होता, पैल ऋषी होता, सूत्रादी समस्त शिनता वेदार्थ न कळेची. हे सगळे अभ्यास केला, या सगळ्या नाव सांगितले आता या सर्व ऋषीमुनींनी अभ्यास केला, पण तरी पण त्यांना वेदाचा अर्थ कळला नाही. आणि म्हणून लिहिले की नाही, वेदांनाही नाही कळला अंत पार ह्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण. बघा कसा आहे तो, त्याला आकार नाही, उकार नाही, निर्गुण आहे तो, आणि म्हणून तो कळत नाही. आणि ते निर्गुण स्वरूप आपणच आहोत, आपणच आहोत, आपल्याकडं सगळं आहे. संपूर्ण वेदांचा अर्थ जो आहे कळण्यासाठी भगवंताची प्राप्ती व्हावा लागतो. भगवंताची कृपा झाल्याशिवाय कळत नाही. जोपर्यंत देवाची कृपा होत नाही तोपर्यंत ज्ञान कळत नाही. म्हणून देवाची कृपा होण्यासाठी आपलं अंतःकरण शुद्ध ठेवा आणि आपल्या अंतःकरणामध्ये अखंड काय करा, भगवंताचं नामस्मरण करा. त्या भगवंताच्या नामस्मरणातून ही नौका आपली अलीकडून पलीकडे जाणार आहे, नाही तर ही नौका इथेच अडकणार आहे. म्हणजे ह्या नौकेला काय करावं लागेल, परत परत जन्म घ्यावा लागेल. कधी कुत्र्याचं, कधी मांजराचं, कधी किड्याचं, कधी मुंगीचं, असं जन्म घ्यावा लागेल.
किती जन्म झाला फेरा गणित नाही दातारा. किती जन्म फेरा झालाय तर गणितच नाही कोणाला कळत. म्हणून ज्ञान सूक्ष्म आहे. ज्ञान स्वरूप अवस्था प्राप्त होण्यासाठी खरोखर तुम्ही काय करा, रोजच्या रोज श्रवण भक्तीला या, रोजच्या रोज या, कोणाचं ऐकू नका. कारण काय इथे इथे कोणाची बाय काय गेले, ज्याचे त्याने अनहित केले. आपला अनहित आपल्या हातानेच होणार आहे. जो आपल्याला नरदेह मिळालेला ना त्याचं सार्थक करा, नरदेह सार्थक करा. नरदेह सार्थकी लाविले तरीच याचे सोने झाले. या नरदेहाचा सोना करायचा आपल्याला. एक एक पल एक एक पल आपल्याला त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये लावा. त्या ब्रह्मज्ञानाच्या विद्येकडे या, ब्रह्मज्ञानाचा उपदेश घ्या. हे ज्ञान कोणी कोणाला सांगत नाही. आम्ही सर्व सर्वसामान्य माणसं आहोत, पण आमची गुरुची कृपा आमच्यावर झाली म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. जयास वाटे, बरं का, जयास वाटे <clears throat> सद्गुरू करावा. सद्गुरू ज्याला करावा असं वाटेल त्यालाच हे ज्ञान प्राप्त होणार आहे. अन्यथा सद्गुरू केला नाही तर या ज्ञानाची तुम्हाला भनक पण लागणार नाही. एवं वाच्यता आणि लक्षता स्थूल सूक्ष्मत्मे वेदार्थ ज्ञाता मज वाचुनी तत्वता आणि सर्वता असेना. इथे काय लिहिलंय, शेवटच्या या श्लोकाच्या शेवटी सांगतात, 36व्या श्लोकाच्या शेवटी सांगतात भगवंत उद्धवाला, एवं वाच्यता आणि लक्षता स्थूल सूक्ष्मत्मे वेदार्थ ज्ञाता. वाच्यता केली आपण, किती पण आपण वाच्यने सांगायचा प्रयत्न केला आणि लक्षता, आणि आपण त्याच्या लक्षात जरी घेतलं तरी स्थूल सूक्ष्मत्मे वेदार्थता, तरी स्थूल आणि सूक्ष्म जे आहे ते ज्ञान आपल्याला होण्यासाठी मज वाचुनी तत्वता आणि सर्वता असे ना, माझ्या तत्वज्ञानाशी एकरूप व्हावं लागेल तरच हे ज्ञान कळेल. काय सांगतात, मज वाचुनी तत्वता म्हणजे माझ्या एका तत्वातूनच हे ज्ञान तुम्हाला कळणार आहे. स्थूलाचं आणि सूक्ष्माचं ज्ञान आहे ते तुमच्या अंगामध्ये असलेलं चैतन्य, तत्वता, तत्व म्हणजे तुमच्या अंगामध्ये असलेलं तत्व, मी तत्वरूपाने आहे, त्या तत्वाशी एकरूप झालो. आत्मतत्व, तत्व म्हणजे काय, त्या आत्मतत्वाशी तुम्ही एकरूप झाला तरच अनेक सर्वता असे ना, तरच कळेल, अन्यथा हे ज्ञान कोणाला कळणार नाही सांगितलंय. बघा परत काय सांगतोय का, एवं वाच्यता आणि तत्व लक्षता स्थूल सूक्ष्मत्वे वेदार्थ ज्ञाता.
मज वाचुनी तत्वता अनेक सर्वता आशना, माझ्याशिवाय हे ज्ञान तुम्हाला कोणी सांगणार नाही. बघा इथं काय लिहिले. थोडक्यात सांगायचे म्हणजे वेदाचा स्थूल सूक्ष्म अर्थ, वाच्यार्थ, लक्ष्यार्थ जाणणारा वाचून दुसरा कोणी नाही. म्हणजे ज्यांनी लक्ष्यार्थ साधला तोच वाच्यार्थ साधू शकतो. लक्ष्यार्थ म्हणजे ध्यान लावायचं. स्थूल ध्येयाचा आणि सूक्ष्म ध्येयाचा निराश करून त्याच्याकडे सारखं लक्ष ठेवून, स्थूल ध्येयाचा सूक्ष्म ध्येयाचा निराश करून म्हणजे त्याचा पूर्ण विसर पडून आपल्याला त्या ध्येयाचा, त्या भगवंताच्या नामाशी, त्या चैतन्याशी एकरूप होऊन, म्हणजे लक्ष्यार्थ. मी काल सांगितलं की नाही, तो लक्ष्यांश अनुभवणे तर वाच्यार्थ काय काम आहे. लक्ष्यांश असेल तर वाच्यार्थ येईल. भगवंताच्या त्या चिंतनामध्ये सातत्याने लक्ष असेल तर वाच्यांश तुमचा शुद्ध होईल. तर लक्ष्यार्थच नसेल, लक्ष्यांश नसेल तर वाच्यार्थ चुकीचा होणार आहे. जे मनाला येईल ते आले मना गेले दुकाना, अशी परिस्थिती होईल. जे मनाला येईल ते माणूस सांगत सुटतो. का? तर लक्ष्यांश नाही. भगवंत लक्ष्यांशाने प्रगट होतो, हे तो लक्ष्यांश अनुभवणे. त्या नामाकडं सातत्याने लक्ष ठेवायचं, त्याचं चिंतन करायचं. ते चिंतन केलं की आपल्या आतमध्ये तो प्रगट होतो, ते चैतन्य आपल्या आतमध्ये येतो. आणि आतलं चैतन्य बाहेरच्या चैतन्याशी एकरूप झालं, माझ्या देहाचं काय काम आहे का? देहबुद्धीचं काय काम आहे का आपला? देहबुद्धीचं आपल्याला कुठेच काम येणार नाही. म्हणून देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी आणि सदा संगती सज्जनांची धरावी. देहबुद्धी ती आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. सज्जनांच्या संगतीमध्ये या. ज्या ज्या पंथामध्ये आपण जाता त्या त्या पंथामध्ये आपल्याला हे ज्ञान मिळत नाही. जे आपल्याला आत्म्याला, जो आत्म्याला आपला सुदृढ करेल असा असा ज्ञान मिळालं पाहिजे. आपला आत्मा जर बलवान झाला, सुदृढ झाला, ज्ञानी झाला तर आपल्याला कुठे जायची गरज आहे का? कुठंच जायची गरज नाही. म्हणून काय लिहिलं आहे की सकळ तीर्थे निवृत्तीच्या पायी. ज्ञानोबाराया सांगतात, सकळ तीर्थे निवृत्तीच्या पायी तेथे बुडी देई माझ्या मना. अरे मना, सर्व तीर्थ आहेत ना ती सगळी माझ्या निवृत्तीच्या, माझ्या निवृत्ती गुरूंच्या पायाजवळ आहेत आणि तिथंच बुडी दे. अरे मना, बघा एवढे मोठे माऊली असताना, ज्ञानोबाराया सगळ्यांची माऊली असताना तिने काय सांगितलं?
मनाला काय शिकवण दिली? आपला वेळ झाला. मनाला काय शिकवण दिली आपल्या? बघा, असू द्या, हे 5 मिनिटं घेतो, हा मुद्दा पूर्ण करतो मी, बरं का. काय लिहिले? सकल तीर्थे निवृत्तीच्या पायी. अरे मना, तू निवृत्तीच्या, माझ्या सद्गुरू निवृत्तीच्या पायांच्या ठिकाणी बुडी देऊन राहा. सकल तीर्थे निवृत्तीच्या पायी, तेथे बुडी देई माझ्या मना. आता मी न करी भ्रांतीचे भ्रमण. आता मला कुठलीच भ्रांती राहिली नाही. आता मी कुठंच भ्रमण पण करणार नाही. मी सद्गुरूंच्या पायाच्या चरणाशीच राहीन. वृत्तीशी मार्जन केली असे. बघा, वृत्ती माझी काय झाली? त्या एका आत्मस्वरूपाशी एकरूप झाली, त्या आत्मतत्वाशी एकरूप झाली. माझा आत्मा बलवान झाला. आत्मज्ञानाने माझा आत्मा बलवान झाला. आता मी कुठल्या देवाची पूजा करू? वृत्तीशी मार्जन केले असे. एक अर्णव झाला तरंग बुडा आला, तैसा देह झाला एकरूप. एक अर्णव झाला म्हणजे माझा देह आणि परब्रह्म एकरूप झाला. एक अर्णव झाला तरंग बुडाला. जे जे काय माझ्याकडे विचार होते ते सगळे निघून गेले संसारातले. एक अर्णव झाला तरंग बुडाला, तैसा देह झाला एकरूप. माझा देह आणि ते आत्मतत्व एकरूप होऊन गेलं. आता मी न करी भ्रांतीचे भ्रमणा, वृत्तीशी मार्जन केले असे. एक अर्णव झाला तरंग बुडाला, तैसा देह झाला एकरूप. हे संपूर्ण कोणी सांगितलंय? ज्ञानोबारायांचं आहे. आणि आपल्याला पुष्कळ काय सांगता येईल, पण आता आपली वेळ संपलेली आहे. प्रवचनाची सेवा 2-4 मिनटं इकडे तिकडे झाली, त्याबद्दल क्षमस्व. कारण गुरूंची शक्ती तिथपर्यंतच असते, त्याच्यापुढं आपण आपली शक्ती वापरायची नसते. त्यांनी आज्ञा केली त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला ज्ञान सांगितलं. सद्गुरू कृपा तेची गुरुकिल्ली. सद्गुरूच्या कृपेतून जी आमच्याकडं किल्ली दिलेली आहे ती किल्ली आम्ही त्यावेळेला काय करतो, त्या किल्लीने आम्ही तो कुलूप उघडतो आणि तुमच्यापर्यंत ज्ञान पोचवतो. आणि सद्गुरू कृपा तेची गुरुकिल्ली, ज्ञाने ज्ञानदृष्टी प्रकाशली. त्या किल्लीतून आम्हाला, सद्गुरूच्या कृपेच्या किल्लीतून आम्हाला ज्ञानाचा प्रकाश पडला आणि त्या प्रकाशाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत हे ज्ञान सांगण्याचं कार्य केलं. झालेली सेवा आपले सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नाना बाबा, पांडुरंग देवकर बाबा यांच्या चरणी समर्पित करीत आहे.